वातावरण बिघडले, चिंता वाढली. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात आज वादळी पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. कोकणासह उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह कमाल तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे. पुढील काही जिल्ह्यांना हवामान खात्याने आज मोठ्या पावसाचे अलर्ट दिले आहेत. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. हवामान खात्याच्या माहितीनुसार वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वारे आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा आहे. आज अहमदनगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि गोंदिया या ठिकाणी वादळी पावसाचा इशारा आहे. तर वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली येथे वादळी पाऊस आणि गारपिटीचा देखील इशारा आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.